अठरा आणि एकोणीस आणि वीस तारखेला दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. ह्या परिषदेमध्ये भविष्याचे परिवर्तन, व्यवस्थापन, तंत्रज्ञान, सामाजिक परिणाम आणि पर्यावरणीय यामधील नवकल्पना ह्या विषयावरती हे दोन दिवस आंतरराष्ट्रीय परिषद होत आहे. या परिषदेमध्ये नेपाळ विद्यापीठ असेल, मॉरिशस विद्यापीठ आहे, श्रीलंका विद्यापीठ आणि आपलं सायबर महाविद्यालय अशा संयुक्त विद्यमाने ही दोन दिवसाची परिषद आयोजित केली. या परिषदेमध्ये शंभरहून अधिक पेपरचं प्रेझेंटेशन, संशोधन पेपरचं प्रेझेंटेशन होणार आहे. त्यामध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन ह्या दोन्ही माध्यमातून त्याचं सादरीकरण होईल. यामध्ये श्रीलंकन विद्यापीठाच्या ज्या आदरणीय मॅडम आहेत, तिथल्या सिनियर प्रोफेसर्स आहेत, त्या या ठिकाणी येऊन प्रत्यक्षात विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत. आणि कॅस्प्रो कंपनीचे जे प्रमुख आहेत राठोड साहेब, तर ते पण या उद्घाटन प्रसंगी असणार आहेत. आपला दोन दिवसीय परिषद ही सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत असणार आहे. पहिल्या दिवशी प्रेझेंटेशन, पहिल्या दिवशी उद्घाटन सोहळा आणि या सगळ्या कीनोट स्पीकर त्यामध्ये बोलतील आणि दुसऱ्या दिवशी जेवढं संशोधन पेपर आहे त्याचं सादरीकरण होऊन नंतर शेवटला त्याचा समारोप होईल. तर सुमारे शंभरहून पेपर आणि ऑलमोस्ट ऑल दोनशे ते तीनशे लोक या ठिकाणी सहभाग नोंदवणार आहेत. त्यामध्ये देशातल्या विविध राज्यातली लोक आणि प्लस महाराष्ट्र आणि आपल्या जवळपासच्या जिल्ह्यातली लोक की ज्यामध्ये पी एच डी संशोधक आहेत, प्राध्यापक आहेत, इव्हन इंडस्ट्रियलिस्ट आहेत, अशा वेगवेगळ्या पार्श्वभूमीचे लोक या ठिकाणी सहभाग नोंदवणार आहेत. तर या परिषदेमध्ये कोल्हापुरातल्या आणि स्थानिकांनी किंवा बाकीच्यांनी पण सहभाग घ्यावा असं आदरणीय संचालक मॅडम, डीन मॅडम आणि सायबर परिवारातर्फे विनम्र आम्ही त्या संदर्भातल्या सगळ्यांना विनंती करत आहोत. धन्यवाद.